मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्यासाठी panhala तालुक्यातील कोतोली इथल्या राष्ट्रीयकृत बँकांमध्ये महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी होतीये. या गर्दीमध्ये काही महिला घामाघूम होऊन भोवळ आल्याची घटनाही घडतीये. मात्र कोतोली इथल्या बँक ऑफ इंडिया शाखेच्या वतीनं योग्य नियोजन करून सोयी सुविधा पुरवल्यानं महिलांमधून समाधान व्यक्त होत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात जमा होऊ लागलेत. त्यामुळे बँकांमध्ये पैसे काढण्यासाठी महिलांची गर्दी होऊ लागली आहे. दरम्यान काहींचे आधार कार्ड लिंक नसल्यामुळे त्यांचे पैसे खात्यावर जमा झालेले नाहीत. त्याचा त्रास योजनेतील लाभार्थी महिलांना होत असून त्यांना तारेवरची कसरत करत गर्दीत तिष्ठत थांबावं लागतंय. त्यामुळे राष्ट्रीयकृत बँकेत मोठ्या प्रमाणात गर्दी होतीये. ही परिस्थिती लक्षात घेऊन बँक ऑफ इंडियाचे कोतोली शाखा व्यवस्थापक अक्षय रेंगे यांनी सचिन चौगुले यांच्या मदतीनं गर्दीवर नियंत्रण राखण्यासाठी योग्य नियोजन आखल्यानं महिलांचा त्रास कमी झाला. दरम्यान कोतोली इथल्या जनसेवा पतसंस्थेचे चेअरमन बाबासो साळोखे यांनी संस्थेच्या वतीनं बँकेच्या दारात बैठक व्यवस्थेसाठी खुर्च्या ठेवल्या असून पिण्याच्या पाण्याची सोय देखील केली आहे. त्यामुळे वयस्कर महिलांना बसण्याची व्यवस्था झाल्यानं त्यांच्यामधून समाधानाची भावना व्यक्त होतीये.